इथून इथून
इथं आणि तिथं ह्या ह्या काढ, ह्या फिरे आणणार माहिती ना, मी सगळं निघून बघलंय काल.
ह्या आता ह्या आता पुरा काढू. अगे मी नाही बघू होतय.
ह्या बघ,
ते मोडू नको आई.
उद्याच्या बुधवाराक नाही पेटलो आज तर उद्याच्या बुधवाराक घेऊन जायचं. आणि हाणणारी दोघाय जण खंय घेतलं असते उभी राहा.
उद्या तुका तो तिथं मिळा काय रे दादा.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर एक कमेंट सारखी असा ब्लॉगवरती की मंड ई म्हणते का ळ म्हणते, तर मंडळी असा ई नाही हे त्यांच्यासाठी होता ज्यांची रेग्युलर कमेंट असता मंडई काय मंडळी.
<laughs> मंड
तर बोलताना असं वाटाक शकता मंडई, तर मंडळी असा अळ शब्द असा.
कसे काय मंडळी.
आणि हां म्हणजे जास्त लोकांचा जमाव म्हणजे मंडळी थोडक्यात असा माझो ह्या असा. आणि आमच्याकडे बरेच जण म्हणतात काय मंडळी काय चालला काय करते असा, त्याच्यामुळे तो मंडळी आणि आपुलकी म्हणजे आपल्या लोकांका पकडून चालणारो शब्द म्हणून मी मंडळी असा.
हा, कधी कधी कोणाकडे गेलं काय घरची मंडळी कशी आहेत,
हा काय मग मंडळी काय करता, कोण कोण बायकोक सुद्धा म्हणतात मंडळी.
आमची मंडळी काय करतात
या वाक्य मी ऐका दिले त्याच्यामुळे मी बोलले, तर त्याच मला सांगितले.
हे म्हणतात ना त्यांचं चालू.
तर दिव्याताई तिकडे काम चालू होता बघा, दिव्याचा गाई गडबड चालू असा. आणि आज सुरुवात झाली बॉटल असा, त्याच्यात तेल ठेवलेलं असा. आणि इकडे एक वस्तू हा लॅम्प सारखं छोटो हे बघा. आणि आता काय रॉकेल तर मिळणारच नाही आमच्याकडे, तर नाहीच. तर लॅम्प असं तेलवरती पेटता आणि दिव्या बुधवारच्या बाजारात घेऊन येईल. आता किती रुपये आणले आणि काय वगैरे सगळं दिव्याक विचारून घेऊया. आणि पेटता कसं दिसता तो बघूया. लाईट गेली तर उपयोगी आहेत,
आणि दिव्याचं आणि एक ऐकान बरं वाटलं काय, कारण शंभराक आणले नाही मी म्हटलं ऐंशीक मागाक होतं, तर म्हणता मागाक नाही कशाक ते हाताने हँडिकॅप होते, तर तसल्यांकडनं कमी नेहमी मागान काय घेता का म्हणे, उलट ते असं तुम्हाला ना असं त्या किमतीत घेतलं. तर हे ऐकान जरा बरं वाटला काय.
म्हणजे मेहनत करतात मेहनत करतात त्याच्यामुळे.
हा
जसं आत्ताच याच विषयावरती बोलणं चालू होतं आमचा ब्लॉग स्टार्ट होऊच्या आधी. तर आता हे बघूया पेटवून, दिव्याकच सांगूया, तिने आणल्यानंतर तो त्याकाच पेटवून दे.
त्यांना सांगले काय असल्या तेलावर पण पेटता असं दिव्याचं म्हणणं आहे. त्यांच्यानी सांगलं नाही दिव्याकनी गोडा तेल घातलं तरी पेटतलं.
आता बघूया कसं पेटता आणि काय तो. चला
तेव्हाच त्याच्या तसं हालत दिसा होतो तो.
वाकडी घर
वरचा काढ मग आतमधचा.
नाही, खालसूनच वाकडा करू बाया काढताना.
कसं गा हा इथून
हम्म
हा मी काल काढून बघलेले ते.
तू मोडून नाही मोकळी जाशील.
इथून इथून
इथं आणि तिथं ह्या ह्या काढ, ह्या फिरे आणणार माहिती ना, मी सगळं निघून बघलंय काल.
ह्या आता ह्या आता पुरा काढू. अगे मी नाही बघू होतय.
ह्या बघ,
ते मोडू नको आई.
ह्या बघ,
प्रत्येक लागले ना काढूक मिळा गावा म्हणजे सायटीक करू ओ तू आणि तेल लाव
त्याका
पहिले कंदील असे होते रॉकेलचे.
पुण्या पुण्याला या पुण्याला
पुण्याला लाव्या.
आपल्याकडे काय आहे कंदील काय बत्ती आहे?
नको नको आपल्याकडे.
आमच्याकडे पण पुण्याला, दोन दोन पुण्याला होत आमच्याकडे.
नाही नाही काहीतरी हा
नाही असा असा पप्पाने डायला या पप्पा कोणीतरी कोणीतरी टाक टाकूक ठेवलेलं होतं
त्याच सांगते, कंदील काय गॅस बत्ती
हा हो गॅस
त्याच्यात आणल्याने या
काय जसं गॅस बत्ती.
बत्ती हा ती.
गॅस बत्ती पेटवून बघू.
तो
पण
ता असं हा जाऊ ना ते का
ह्या आतमध्ये आहे बघा, ह्या असा ना यांनी वर खाली जाता. हे बघा वात बाहेर, वात म्हणजे पेटली काय ती.
ते तर
पेटल्यानंतर हा
हा हे बघ अशी
तेका तेल लावू आहे वाटतं.
घेतल्यान खेचून तर घेतली होता ती घे आतमध्ये घे.
हम्म. ओली झालं ना
इतकी रवाने.
हम्म पेटवूया ते का आधी पेटव गवी आई.
रॉकेलच्या कंदीला कशीच आहे. हा
बारीक करा वात.
एक दोन चल तीन म्हणायचं चालू कर.
तुका थोडा वेळ लागतो तेल खेचू.
अडीच पावणे तीन
आता वरचाच पॅटर्न जाईल.
तुका वेळ लागतो तेल खेचू.
तीन.
हे बघ अशी होती ना.
हम्म,
ओके.
हम्म.
वर नाही नाही
मालावला
तेल खेचूक वेळ लागतला तिका.
नक्की पेटताला मा
अरे हो तेल नको खेचू.
नाही तर डिझेल घालायचा.
डिझेलर तर तो केदा तरीच पेटात वाटतं.
तो का ह्या कंदे ह्या जातला का कात तरी ह्या.
काळो जाईल थोडं. काळी
नक्की विचारलेलं आहे मग नीट पेटताला काय नाही?
होय हो तेलार पेटता ही का भिजा
काय बोलले तेलावर पेटता?
हे काय भिजाय
तडे बघा वाटी बघा जागा नाही काय रे
गवी ना. पप्पा मारू नको.
त्याका लागतला.
बाहेर ये चल.
शिरा चल ये ई ये.
तेलच नाही वरना त्याका तेल सोड नाही तो थोडासा.
वाकडी गेली तर येताला बाहेर.
अगं पण भरला असता
तसा कसा आहे त्याला? अहो बत्तला खाली.
भरला असता पेट्टला ह्या
होय इतक्या अर् अर्धा भरला,
ह्या बघ ह्याच्यानं खाली आहे त्याला.
अगं तेल
अति भरूक नाही, कमी भरला.
वातीत सोड वातीत सोड.
तर फुकट गेला तर तितक्यात जाऊन दे.
वाच वाच.
वात भिजा होई
उद्याच्या बुधवाराक नाही पेटलो आज तर उद्याच्या बुधवाराक घेऊन जायचं. आणि हाणणारी दोघाय जण खंय घेतलास ते उभी राहा.
उद्या तुका तो तिथं मिळा होय. <laughs> काय रे दादा भिजा गवी ती का
एक काम कर, वात बाहेर काढ जास्त वरती आणि वा- वरती वातीक तेल लाव.
भिजली सगळाच बाहेर काढ, सगळाच काढला तर
नाही सांगते काढ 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 काढ
ही बा भिजाक नाही इथं
उलटी कर,
सांगते काढ काढ आणि उल- उलटी कर
भिजवती सारखी.
घुसू उलटी बुतूर घाल,
उलटी कर. आई सांगता तशी उलटी उलटी पुत्र काढ.
काढू ही.
काढ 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 तू.
उलटी काढू नको, अशी उलटी कर.
अगं उलटी कर भिजवती
थांब थांब थांब.
हा झालं तिचं
हा
भिजाय शक.
ओके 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 चल.
म्हणजे हिरोचा काय झाला?
आता मोठी वाटता. आता काय करूया सांग, ह्यो पेटलो म्हणजे आता पेटलोच हा.
बारीक.
लाईट बंद करून बघूया तो उजेड किती पडता. कळाला?
हम्म.
शेपटला बाई.
गो उलटी घातलं काय?
नाही हम्म तापला.
हम्म, चला शिरोक दाखय.
चला करू. हा जित वात जितकी वर करतलं तितकी मोठ्यान पेटतली असा.
हा
हम्म.
शिरो.
हा मग खाली खाली कर.
मोठ्यान पेटली तर ह्या जातलो.
हा खालीच ठेव थोडी. करू बंद, लाईट बंद करूया.
फॅनचं तेका फरक पडतलो, दूर इथून जातलो वरती.
नाही पडायचो, फॅन लावून बघूया.
बरी भेटता. रात्री
असा फिरायचा आईच्या पुढ्यात रातचा अशी घ्यायची
दिवसाचं फिरला तरी बी येतली, रात्रीची वाट बघू नको.
अशी. बाबड्या
बाबू
बाबू का दाखव रात्रीचं कंदील दिया असं रातचं गाव फिर.
आई पण ह्या माका काय धड दिसणार नाही,
वा
अरे मॅड केली नाही.
माधवला
कारण रॉकेल कसं फास्ट पेटतं ह्या जसा तितके वाटणार नाही पेटत तसं.
वरती घे थोडी,
हे पेटतली पण ती अशी स्लो स्लो पेटतली.
वरती घे. जसं तेल जातलं ना तसं तसं ती पेटतली.
हा तशी तशी
उजवड तसं आहे ना नाही होय तसं
एक का बारीकशी आपली ठेव. किती रात्रीच नाही लाईट गेली ना काय रात्रीचं वाच उजेड कोणा होय असलं तर.
आता शोपीस मनान ठेवतो तो.
असं धरून फोटो काढत होतो असं बघता बघता एक असं माहिती असं बघतात ते फोटो काढतात माहिती.
हा
आईचा ब्लाऊज काढू शिरो
चला टाइम अप. ते काय काय कळायचं ना.
शिरोचे फोटो बरे येतले.
चल लाईट लाव.
तू बघता
नको.
तो बी आता तो बघ.
नाही बाकीचा काय नाही, पण हे धूर मस्त बहु वाटतं. आई बघ त्याच्यातनं बाहेर पडता तो भारीच वाटता.
हम्म एखाद्या घाल येतात ना निकाराची फोडणी.
मग काय विशेष
विशेष काहीतरी एक करूचा तर कितपत नीट होत माहिती नाही.
यासाठी डिपार्टमेंट वेगळा, आपलं तिकडे या नाही. काय चालला
काय नाही, आता मी बटाटे उकडत ठेवले.
भारी या.
भारी या खाताना बघूया कसा.
आज नवीन काहीतरी मंडळी आपका खाऊक मिळताला.
हम्म
तुम्ही रोज ब्लॉग बघला तर रोज काहीतरी खायतच असतो आम्ही.
वेगळा काहीतरी.
हे घराकडला फास्ट फूड चांगला, हेल्दी फास्ट फूड.
हा हेल्दी फास्ट फूड.
बटाटे वडे नाही ना, म्हणतात बटाटे वडे बनवतो, बटाटे वडे नाही.
बटाटे वडे नाही मग खूप दिवस चाललेला करूया करूया म्हटलं आज करूया चटपटीत काहीतरी.
थंड जाऊ आता.
हम्म बटाटे वडे सोलून थंड जाऊन दे.
शेवटी दिव्याक सुद्धा इकडे येवचा लागला आणि दिव्या आता रिव्हील करूया <laughs> आपण काय करतो.
आम्ही बनवतो रगडा पॅटीस, त्याच्यासाठी दाखवते मी काय काय आहे. बारीक शेवा बनवलेला रगडा, चिंच गुळाची चटणी, पॅटीस आणि हिरवी चटणी. ही हिरवी चटणी आहे, दही पण आहे.
एवढं सगळं साहित्य लागतालाच.
हां, लाग लागतंय सर.
परफेक्ट रेडी का सगळा?
शिरो सांगता.
खाऊन झाल्यानंतर कित्या बोलतो तो. हो.
शिरो म्हणजे मोको आमचो माणूस,
<laughs> शिरो म्हणजे बोको
साव माणूस,
हो.
सावा माणूस आमचा.
खिशात धनी थोसाव.
प्रॉपर्टीचो अकेला वारीस.
हो.
हात लावून बघ, अंग गरम झाला लागता.
प्रॉपर्टी हा
प्रॉपर्टी हा काय या घर आशिल्लं.
काय त्याच्या नावावर केला काय मोकळे झालं.
प्रॉ
किडनॅप करते का कोणी?
हसता हसता.
प्रॉपर्टी कसली होई काय करूची
होय काय?
प्रॉपर्टी काय कोणी नाहीत तर आपलं एक कपाट कपाटात साडी भरलेले होत नाहीत तर त्या तर कोणाक घेऊन जाय,
आमच्याकडे कपड्याशिवाय लोक काही नेऊ शकत नाही.
कोणी घेऊन जाऊ शकता. आता पण सगळ्यात आधी घालूया रगडा. रगडा पॅटीस म्हटल्यानंतर आधी रगडा, नंतर पॅटीस, हिरवी चटणी, नंतर चिंच गुळाची चटणी, वर थोडासा दही घालूया, कांदा, कोथिंबीर, शेव, कोथिंबीर.
रेडी. कसा?
मस्त लागतं रे,
हा,
त्याच्यावर अजून टाकू होय, पण तुम्ही म्हटलं जास्त वाटत मसाला असतो म्हणून मी घालत नाही.
मस्त लागतं, भारीच लागतं, जबरदस्त खरोखरच.
वाटाण्याची भाजी अजून
हम्म.
याच्या आधी खाल्लाय.
ह्याच्यावरती आणि अजून घालतात.
पप्पा आठवत ना खाल्लं मुंबईत ऑनलाईन दिलेल्या नव्हतं.
एक नंबर.
पप्पा ती बायला खातात तो.
चला दे रावला.
बापरे. खरोखरच. एक ना.
हम्म. भाजी थंड झाली वाडीचं ते अजून गरम मग.
त्यांच्या खाली गॅस असतात ना, चालू असता.
हम्म, ती चालू असता.
पाणीपुरीत घालतात ते ना.
हम्म.
नाश्ता तर डन झालेला असा आणि आता आपला रोजचा काम. आजचो टाइम, आज आम्ही वाटतं टायमारच नाश्ता केलेलो आई, होय ना? आजचो टाइम आता नऊ वाजले, जेवणाचो टाइम झालो असा, म्हणजे ते साडेआठ झालेच. ही ऑर्डर आहे बघा, बाबू चेक करत होतो कागद आणि नंतर बॉक्समध्ये भरतलो. म्हणजे काजू असतात एक किलो. हे बघा काजू, अशी साईज आहे काजूची. आता भरूया पटापट, ह्याच मेन काम हा. आणि इकडे यादी पावते तयार होतात आमचे. दिव्याताई इकडे तयार करत आहे. हे बाकीचे होते बघा, पोहे पोहे, त्याच्यानंतर याच्यात काय आहे? मालवणी मसालो आणि कागद पडलो. हे काय आहे? मालवणी मसालो, पोहे, उकडे तांदूळ, सालवाले काजू, पाटी ॲड्रेस. हा
अक्षय बघू नको.
अक्षर का अक्षर आणि कसा या ह्याच्यावर आपली ओळी नाही म्हणा सोड, पण बिना ओळीचा आहे हा. तारीफ, अक्षरची तारीफ. चला म्हणजे आजचा पॅकिंग वगैरे सुद्धा डन करून मोकळे झालो आणि आता जेवणासाठी बसलो सगळेजण. दिव्या काय आज जेवणार नाही, तर आज आपलं जेवण असा असा ताकाची कढी, ही आमटी आहे आणि मस्त भात. आणि इकडे बघा आई आणि सुद्धा चालू केलेली आहे.
हम्म, चला ओके.
चला जेव घ्यावा.